नमस्कार मंडळी, मी प्रियांका आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी कोण आणि मी youtubechannel का चालू केलं आहे, तर त्या संदर्भात आजचा ब्लॉग आहे. माझं नाव प्रियांका, तुम्हाला तर आता सगळ्यांना माहिती आहे. आणि मी पुण्यामधून आहे, पुण्यामध्ये राहते. आणि मी youtubechannel का चालू केलं, कारण लाईफमध्ये ना कसं असतं की काही ना काही अप्स अँड डाऊन्स येत राहतात आणि माझ्याही लाईफमध्ये तसेच अप्स अँड डाऊन आलेले आहेत. आणि कधी काळी असं वाटत नव्हतं की मला काही करायची गरज लागेल, पण आता खरंच वाटते की काही ना काही केलं पाहिजे. आणि प्रत्येक मुलीने आपल्या पायावरती उभं राहणं हे खरंच खूप गरजेचं आहे, कारण भविष्यामध्ये काही गोष्टी, भविष्यामध्ये काय घडेल आणि काय नाही ते कोणाला सांगता येत नाही आहे. जर अप्स आले तर आपल्याला डाऊनसुद्धा बघावेच लागतात, त्याच्यामुळं आपण आपल्या पायावरती उभं असणं खूप गरजेचं आहे. आणि आमच्या घरामध्ये कसं, बाहेर तर मला पॉसिबल नाही आहे बाहेर जाऊन काम करणं, तर घरात बसूनच म्हटलं काय करावं. तर मी यूट्यूब चॅनलवरती पण बऱ्याच वेळा सर्च केलं होतं की वर्क फ्रॉम होम काय करता येईल, म्हणजे घरात बसून काय कामं करता येईल. तर पहिल्यांदा तर ब्लॉगिंग आलं होतं, नंतर फ्रीलान्सिंग, youtubechannel, नेट, म्हणजे असं ऑनलाईन पण काम आहे. तर मी ब्लॉगिंग पण केलेलं आहे. ब्लॉगिंगमध्ये मी जवळजवळ 6 ते 7 महिने घालवले. म्हणजे सर्च करून मी नोट डाऊन केलेलं आहे सगळं, आणि परत टायपिंग करून परत अपलोड करायचं, म्हणजे खूप खूप हार्ड काम आहे ते. तरी मी केलं 6-7 महिने, पण त्याला काही व्ह्यूज जात नव्हते, काही म्हणजे व्ह्यूजच जात नव्हते, कारण आत्ताच्या जगामध्ये एवढं कॉम्पिटिशन आहे ना, तर मला असं वाटलं की मी ब्लॉगिंगसाठी नाही आहे, कारण मला ब्लॉगिंगमध्ये नाही हे होणार, कारण व्ह्यूजच जात नव्हते. एवढं करून जर काहीच नव्हतं तर कष्ट भरपूर होते त्याच्यामध्ये. नेटवर सर्च करून मी अक्षरशः वहीमध्ये लिहून काढायचे सगळ्या गोष्टी आणि परत ते बघून परत टायपिंग करायचे मोबाईलमध्ये आणि नंतर अपलोड करायचं, म्हणजे एवढं ते होतं. मग त्याच्यामुळे म्हटलं नको, ते नाहीच होणार, कारण व्ह्यूजच जात नव्हते आणि म्हटलं जाऊ देत. मग नेटवर्क मार्केटिंग पण केलं, पण त्याच्यामध्ये पण काही रिस्पॉन्स नाही मला. म्हणजे टिफिन सर्व्हिसेस पण एक महिना करून पाहिलं, पण त्यात पण काही नाही. तर म्हटलं चला आपण youtubechannel तरी ओपन करूयात. स्टार्टिंगला थोडीशी भीती वाटत होती की एवढी लोकं बघतात आपल्याला आणि एवढ्या लोकांसमोर आपण कसं करणार आणि लोकं हसतील का, लोकं काय बोलतील, तर म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींची भीती वाटत होती. आणि मला वाटतं प्रत्येकांनाच तशी पहिल्यांदा भीती वाटते.
तरी पण म्हटलं नाही, आपण तर काहीतरी केलं पाहिजे, असं केलं तर आपलं कसं होणार. आणि आपल्यामध्ये जी कला आहे, जे स्किल आहे ते तर आहे कला आपल्यामध्ये, काही ना काहीतरी कला आहे आपल्यामध्ये, तर आपण ते लोकांपर्यंत पोहोचू शकतो. तर म्हटलं ठीक आहे, चला youtubechannel open करूयात. म्हणून मग मी youtubechannel open केलं. मग स्टार्टिंगला रेसिपी टाकले, पण त्याला रिस्पॉन्स नाही आला रेसिपीज. परत फूड व्लॉग होते, परत मिनी व्लॉग टाकत होते, ट्रान्झिशनचे पण टाकत होते की परत म्हणजे असे बऱ्याच प्रकारचे मी व्हिडिओ करून पाहिलेले आहेत, पण व्ह्यूज येत नव्हते तेवढे, त्याला एवढे व्ह्यूज येत नव्हते आणि व्ह्यूज नसल्यामुळे सबस्क्राईब वाढत नव्हते. तर एकदा मग काय झालं, एकदा मी कॉमेडी व्हिडिओ केला आणि तो अपलोड केला, तर त्याला जवळजवळ 6000 व्ह्यूज आले. तर म्हटलं बापरे, कॉमेडी व्हिडिओला एवढे व्ह्यूज येतात. तर म्हटलं ठीक आहे, आपण कॉमेडी व्हिडिओ तर टाकून बघूयात. मग मी कॉमेडी व्हिडिओ टाकायला सुरुवात केली, कारण मला असं वाटायला लागलं की माझे दुसरे व्हिडिओ कुठलेच चालत नव्हते. तर म्हटलं कॉमेडीच व्हिडिओ माझे चालत आहेत, तर म्हटलं चल आपण कॉमेडी व्हिडिओ तर टाकून बघूया. तर खरंच माझे कॉमेडी व्हिडिओज जास्त चाललेले आहेत आणि त्यालाच व्ह्यूज चांगल्या प्रकारे आलेले आहेत, म्हणजे चांगले म्हणजे बऱ्यापैकी व्ह्यूज आलेले आहेत आणि त्याच्यामुळे माझे सबस्क्राईब पण वाढत चालले. तर मला अशी गोष्ट कळाली की लोकांना कॉमेडी व्हिडिओ बघायला आवडतात, कारण या जगामध्ये टेन्शन कोणाला नाही आहे, सगळ्यांना टेन्शन आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत माणसाला काही ना काही टेन्शन असतंच आणि जरा कॉमेडी व्हिडिओ बघितले की लोकांचं जरा टेन्शन कमी होतं. मग त्याच्यामुळे मला असं वाटायला लागलं की नाही, लोकं जास्त करून कॉमेडी व्हिडिओ बघायलाच आवडतं लोकांना, म्हणजे पसंत करतात कॉमेडी व्हिडिओ बघायलाच. मग तेव्हापासून मी कॉमेडी व्हिडिओ टाकायला लागले आणि कॉमेडी व्हिडिओला खरंच मला छानपैकी रिस्पॉन्स मिळाला. त्याच्यामुळे मग म्हटलं चला आता याच्यामध्येच आपलं करिअर करूयात, कारण आता माझी झिरोपासूनचे 3000पर्यंतची फॅमिली झालेली आहे आणि त्यासाठी खूप धन्यवाद तुमचे, खरंच खूप धन्यवाद. तुम्ही मला एवढा रिस्पॉन्स दिला, एवढं म्हणजे <laughs> एक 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 सबस्क्राईब मिळणं पण खूप खूप अवघड असतं, झालेलं आहे तेवढं. तर असेच माझे 10,000 पण लवकरात लवकर करा. तर एवढंच सांगेन की व्हिडिओ बनवणं काही सोपं नाही आहे, कारण व्हिडिओ बनवायला खूप वेळ लागतो. जवळजवळ 3 ते 4 टेक घ्यावे लागतात आणि नंतर परत एडिटिंग करावं लागतं. त्याच्यामुळे व्हिडिओ बनवणं तर काही सोपं नाही, एडिटिंग करायला जास्त वेळ लागतो. तर जर काही चुकत असेल तर क्षमा करा, कारण कसं आहे, <laughs> माझं जे एक्साइटमेंट आहे ना ते तुम्हाला आता कशी सांगू मी की झिरोपासूनचं 3000चा स्ट्रगल. तर ठीक आहे, चला. आणि प्लीज, आणि कोणी जर व्हिडिओला नावं ठेवत असेल, कारण व्हिडिओ बनवणं खूप सोपं नाही आहे, त्याच्यामुळं कुणीही व्हिडिओला नावं नका ठेवत जाऊ, त्याच्यामागचे आमचे कष्ट पण बघत जावा. तुम्ही दुसऱ्यांच्या पण कोणाच्या व्हिडिओला नावं ठेवत असतील तर प्लीज नका हे करू, कारण व्हिडिओ बनवणं खरंच सोपं नाही आहे. माणूस इतकं कष्ट करत असतं एडिटिंगला वगैरे. तर ठीक आहे, मला असा सपोर्ट करा तुम्ही. मला तरी अजून काही असं म्हणजे कमेंट्स वगैरे तरी वाईट नाही येते, कारण I hope सगळ्यांना आवडत असतील. तर लवकरात लवकर माझे 10,000 करा आणि असा सपोर्ट तुमचा मला राहू देत. तर हेच कारण होतं मला youtubechannel ओपन करायचं. तर आता youtubechannel पण आता ओपन केलेलं आहे आणि त्याच्यामध्येच आपलं करिअर बनवणार आहे. तर असंच मला सपोर्ट करा. तर चला, मी माझा ब्लॉग इथंच थांबवते आणि भेटू आपण पुढच्या अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.